माणदेश श्रीनाथमध्ये सर्वांचे प्रथमतः स्वागत. आज बारामती तालुक्यातील सुपे या गावी आज यात्रेच्या निमित्ताने श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान वीरचे भाकणुककार श्री पिंटू शिंगाडे यांचं त्यामध्ये स्वागत आणि यात्रेनिमित्त आल्याबद्दल आणि त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत एक थोडीशी कहाणी या ठिकाणी संवादित करण्यात आली. त्यानिमित्ताने त्या गावने त्या गावाने त्यांचा सन्मान केला आणि सन्मानावेळी पिंटूभाऊ शिंगाडे यांनी थोडंसं आपल्या हृदयातून त्या गावाला त्या देवासाठी काहीतरी द्यावं ह्या भावनेतून हा केलेला संवाद. आपण हा पूर्ण संवाद माणदेश श्रीनाथ न्यूजच्या यूट्यूब चॅनल स्क्रीनवरती पाहूया. चला तर आपण सुपे गावी.
सतोबाच्या नावानं चांगलं, बाबीर देवाच्या नावानं चांगलं. आज या ठिकाणी सुपे परिसरामध्ये शेडगेवाडी या ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबा आणि सतोबाचा खेळ रावा तांबे यांच्या कुटुंबाने आयोजित केलेला आहे. तरी आम्हाला या कार्यक्रमानिमित्त मी वीरदेवस्थानचा भाकणूककार म्हणून मला बोलवलं आणि बाबीर देवाचे पुजारी मानकरी रावा खडके यांना या ठिकाणी बोलावलं. त्याबद्दल मी तांबे कुटुंबाचं मनापासून आणि हृदयापासून अभिनंदन करतो. आज या ठिकाणी मी एक समाजाविषयी देवाविषयी दोन्ही पद्धतीने बोलणार आहे. मी एक गोष्ट सांगतो. एका गावामध्ये एक मूर्तिकार होता आणि ती मूर्ती घडवण्याचं काम का करायचा आणि त्याला गिराईक नसायचं. फार तो वैतागला होता. त्या ठिकाणी गावकरे गणपतीचं एक मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणी मूर्ती बसवण्याचा कार्यक्रम करायचा. म्हणजे गावातलाच मूर्तिकार आहे, त्याच्यापाशी मूर्ती आणायची. त्याला फार मोठासा आनंद झाला. आनंद झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या मूर्तिकार गावातली सरपंच असतील, प्रतिष्ठित लोक त्या मूर्तीवाल्याकडं गेली. गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या मूर्तिकाराला फार आनंद झाला. माझ्याकडे गिरायक आले, माझा धंदा होणार आहे म्हणून त्याच्याकडे फार दगड होतं, पण ते डोंगरामध्ये गेला आणि एक सुंदर असा दगड घेऊन आला.
तांबे पाहुणं एक मोठा दगड घेऊन आला आणि मूर्ती नक्षी काम त्यानं चालू केलं. तो मोठा दगड आणला, तसं कोरायचं काम चालू केलं, तसं तो दगड बोलला त्या मूर्तिकाराशी, म्हणला त्या ठिकाणी मला मारू नको, म्हणून तो दगड हाय असा सोडून दिला. पूर्वीचा दगड होता, त्याच्यावर मूर्तिकाम चालू केलं, मूर्ती तयार झाली. गाव तुमच्यागत असं ढोल वाजत गाजत त्या ठिकाणी लोक ती मूर्ती नेण्यासाठी आली. नेण्यासाठी आल्यानंतर त्या ठिकाणी ती मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर तो एक गावातला असाच टके असतो, त्याला ते एक दगड दिसला. म्हणला ह्यो दगड राहिलाला उंबऱ्याला बसू. ते बोललाला दगड, ते फक्त बोलला आणि मूर्तिकारालाच माहित होतं ह्यो बोलला आहे तो. मूर्ती बसवली. मग नंतर दर्शनाची लाहीदारी लागू लागली. तो बोललेल्या दगडावर पाय ठेवायची आत जायची, पाय ठेवायची आत जायची. तो म्हणला लगा मला धुळं खावं लागतीय, तुला तर निवद आहे तर पेड आहे तर सगळंच आहे तर. त्यावेळेस तो गणपतीची मूर्ती बनवलेला दगड बोलला, ज्यावेळेस मी टाक्याचं गाव सोसलं, तुला सोसलं नाहीत म्हणून तुला धूळ खावं लागते. तांबे पाहुणं नेहमी त्यांच्या एक दोन वेळा मी ऐकलं, देव पण येणं एवढं सोपं नसतं, देव सांभाळणं एवढं सोपं नसतं. त्या पद्धतीने मी सांगतोय की त्यानंतर मग तिथं ते एक वर्ण एक साधू गणपतीनं झाडला आणि त्या उंबऱ्याची पूजा करू लागली. तेव्हापासून उंबऱ्याला हात लावून दर्शन घेतात. मला भाविक भक्तांना, इथल्या भक्त मंडळीला एकच सांगायचंय, देव पण सजासजी सोपं, मी पाया पडलो आणि केलं देव प्रसन्न झाला तसा प्रसन्न होत नाही. चाळीस चाळीस वर्ष तपश्चर्या करणाऱ्याला सगळं प्रसन्न होत नाही. त्या पद्धतीने मनाचा भाव असेल, श्रद्धा असेल मनापासून, तुम्ही रस्त्यावर पाया पडला, पालथं पडला, लोटांगण घातलं, पण मनामध्ये श्रद्धा असला तर एक हजार एक टक्का तुमच्या देव प्रपंचामध्ये कल्याण करणार आहे. या ठिकाणी मी श्रीनाथ म्हस्कोबा त्यावेळेस सांगितलेला आहे, पण या ठिकाणी माझा समाज बांधव आहे. मी समाज बांधवाला एक मी दोन गोष्टी सांगणार आहे, देवावर बी नंतर बोलतो, पण या ठिकाणी मी दोन गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. एका राजामध्ये एक राजा होता आणि एक प्रधान होता, आणि तिथं त्या ठिकाणी त्या राजाने अशी पैज लावली पाहुणं की ह्या राजामध्ये माझ्या मनातलं वाळ माणूस ओळखणारा कोण असेल त्याला मी अर्ध राज्य देणार आहे, ही संधा अर्ध राज्य देणार आहे. असं म्हणल्यानंतर ती प्रधानजी घोड्यावर बसलं, सगळीकडे अशी जोरदार तयारी केली आणि त्या ठिकाणी त्याच्या मनातला माणूस ओळखणारा कुठंच गावना. आणि त्या ठिकाणी एक धनगर मेंढर राखत होता. म्हणला या येड्याला सांगून काय उपयोग आहे? म्हणला राजाच्या प्रश्नात म्हणला याला काय सांगून उपयोग आहे? अरे म्हणला मला सांग तरी. म्हणला राजाने अशी माझी पैज लावली, म्हणला मी तुझ्या राजाच्या पुढे येतो.
राजाने एक बोट केलं, त्या बहादराने दोन बोट केली. राजाने असा गोल आकार दाखवला, त्यानं मनगट दाखवलं. राजाच्या मनातला प्रश्न होता, त्या पृथ्वीवर माणसं किती माणसापासून जन्माला आली? तर त्याला दोन बोट केली, ती त्या ठिकाणी त्याला पटलं, दोन माणसापासून या पृथ्वीवर जन्माला आली. ही पृथ्वी कशावर आहे असे राजाने गोल आकार दाखवला होता. त्यानं मनगाट केलं, त्याला वाटलं शेष नागावर आहे, तेही त्याला पटलं. धनगराला वाटलं एक मेंढी मागतोय दोन घे, असं सगळंच मागतोय तर मनगाट घे. शेवट धनगर शांत असतो तेवढा रागीट असतो, भला आपण अशिक्षित असो, आपल्याला लिहा वाचा येऊ द्या, पण धनगर समाज अठरा बारा जणांच्या बांधाला जातो, त्याला बाह्य ज्ञान नॉलेज भरपूर आहे. आणि मला एवढंच बाळांनो सांगायचं, आपण धनगर असल्याचा अभिमान असला पाहिजे. या ठिकाणी मी पाच पंचवीस पोरं बघितली, मागं बारकी संधा भंडाऱ्याला सगळं आलो होतो. आपण धनगर असल्या टोपी देवा धार्मिक कार्यक्रमामध्ये टोपी घातली पाहिजे, एक दिवसा देवाच्या कार्यक्रमाला आपण धनगर असल्याचा अभिमान असला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात किसंदा तुला सांगतो, मनापासून तो जर सेवा केली तांबे पाहुणं तर ही देवस्थान माग ढोणे महाराजांनी सगळं तुला सांगितलं, चिमटभर माणसाची इथं मुठभर होतील. मी तुला भाकणुककार म्हणून वीर देवस्थानचा शब्द देतोय. ही येणाऱ्या काळात मनापासून आणि ध्येयापासून मानलं तर ही म्हस्कोबा आणि सतोबा देवस्थान नवसाला पावणार ही होईल. सांग भले. या ठिकाणी अजून बोलायचंय का थोडस? मी बाळूमामा सांगतो, श्री पाठीमाग श्रीनाथ म्हस्कोबा महाराज मी सांगितलं होतं. मी आता बाळूमामा बाळूमामाचा एक प्रसंग सांगतो. बाळूमामा ज्या वेळेला हयात होतं त्यावेळेला त्यांचा मेंढराचा कळप त्यांच्या आदमापूर या गावा शेजारी गेला. गावा शेजारी गेल्यानंतर पावसाचं प्रमाण जास्त झालं, तीन दिवस पाऊस त्या ठिकाणी उघडना. त्याच्या सेवेकरी होती, मेंढर राखणारी मंडळी होती. म्हणले सेवेकरी म्हणले खायचं काय? अरे रांडत्या. बाळूमामा म्हणले काय बिराडत असेल ती खा. एक दिवस निघाला, दोन दिवस निघालं, काय त्याला आण नाही मेंढक्याला, मेंढर बाहेर वाघराची सुटनात. बाळूमामा संतापले. थोडासा एका तासाचा पावसाचा गॅप झाला. पावसाचा गॅप झाल्यानंतर त्या ठिकाणी म्हणले काय तुझ्या बिराडामध्ये काय असेल ते घेऊन ये. सेवकरी पळत गेला आणि त्या ठिकाणी बुरशी आलाला एक तुकडा होता. देवाला देव नाही देव तर लबाडी होती, देव तर म्हणला काय असू तसा बुरशीचा तुकडा घेऊन गेला तांबे पाहुणं. त्या ठिकाणी बुरशीचा तुकडा घेऊन गेल्यानंतर त्याल सकट नव्हतं, झाडाचा पानाचा पाला तोडला, चटणीमध्ये असा गोल फिरवला बाळू मामाने, आणि ती माझ्या मामाने भाकरीचा तुकडा खाल्ला. आणि त्यावेळेस सेवेकरीला सांगितलं, अरे आता आपल्याला ही वेळ आहे, पण येणाऱ्या काळात पंचवीस हजार असू दे नाही तर लाख असू दे, उपाशी कोण जाणार नाही. ती पद्धत अजून चालू आहे. जर तळावर मामाच्या किती लाख लोक आली तरी उपाशी कोण जात नाही. आणि त्या ठिकाणी पाऊस उघडेना, परत पाऊस चालू झाला. मामाला राग आला, मामाने भंडाऱ्याची मूठ काढली, मेघराजाला वर फेकून मारली. अरे रांडच्या पावसाला म्हणला तर थांबन, काठी आपटली. मेघराजाला सकट थांबवायची माझ्या बाळू मामाच्या मध्ये ताकद होती. अशा धनगर समाजामध्ये अनेक मोठे महात्मा होऊन गेलं. त्या ठिकाणी एक आपण समाज म्हणून एक शिंगरोबा धनगराची मी काय हे सांगतो, देवा धर्मावर तर अतिशय तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, त्याच्यातलं जनरली मी का बोलतो, एक शिंगरोबा धनगराची मी त्या ठिकाणी गोष्ट सांगतो. आपला इतिहास काय आहे हे आपल्याला समजला पाहिजे. त्या ठिकाणी शिंगरोबा धनगर खंडाळा या घाटामध्ये मेंढर राखायचा आणि इंग्रज काळाच्या टोळ्याची टोळ्या त्या ठिकाणी रस्ता काढण्यासाठी पाहुणे येत होत्या. म्हणले याला काय येड्याला, पहिल्यापासून येडा ही शब्द लोकांचा आहे, याला काय सांगायचं, याला काय कळणार आहे. मला तर मला मला सांगा तरी, म्हणला मला हे रस्ता काढायचा आहे, म्हणला मी दाखवतो रस्ता. पाहुणं मी रस्ता दाखवतो म्हणल्यानंतर त्या ठिकाणी म्हणले चालतंय. मेंढराचा कळप सोडला, पावल वाट धरली, अर्धा रस्ता मेंढरावर चढली की इंग्रजाची टूप पिटली, लगा लय उचार आहे. पुढं चालायला लागलं. शिंगरोबा धनगरांनी सांगितलं आत्ता चालणार नाही, मागं चालायचं. आणि त्यावेळेला इतिहास आहे इंग्रज काळापासून धनगर समाज शिंगरोबा धनगरांनी ती घाटाचं काम पूर्ण दाखवलं. आणि त्या ठिकाणी म्हणली एवढा धनगर आपण शिकलोय, एवढं मोठं झालोय, तरी आपल्याला रात ना दिवस टोळ्या फिरत्यात, त्या ठिकाणी आपल्याला कळना. आणि ही एका धनगराने रस्ता दाखवला. मग त्या ठिकाणी म्हणले तुला बक्षीस काय पाहिजे? अरे म्हणला मी धनाचा धनगर आहे, मला काय नको, तुम्हाला जायचं असेल तर आमचा देश सोडून जा. भयंकर राग आला आणि गोळ्या झाडून त्या हुतात्म्या आपल्या शिंगरोबा धनगराची हत्या झाली. अशा पद्धतीचा आपल्या धनगर समाजाचा इतिहास आहे. माझ्या इथं पाहुणे मंडळी असतील, सगळे असतील, मी बी देवस्थानचं रातना दिवस काम करतोय, परंतु माझ्याकडे बी बी एक मेंढकाच आहे, माझ्याकडेही बकरी आहेत, परंतु आपली मुलं बाळ शाळा शाळा ही वाघिणीचं दूध आहे, शाळा ही आपली मुलं शिकली पाहिजे. येणार काळात एक गुंठा कोण मोकळं ठेवना.
बांधायला जायचं फार अवघड आहे. जी आपली पिढी ती कशी तरी काढली, पण पुढच्या पिढीला फार अवघड आहे. तर ह्याचा शिक्षणापासून बी आपली पुढची पिढी वंचित राहता कामा नये. रात ना दिवस त्या आपल्या मुलाची भवितव्य घडली पाहिजे, ते एवढंच मी बोलतो. आणि किसनदा परत तुला एकदा सांगतो, तुझा येणारा तुझी भावना धारणा अगदी माझा एक मला पाठीमागे किसनदाचा भरपूर वेळा फोन आला, पण मला असं फोन येत असतात बऱ्यापैकी, मी काय एवढं लक्ष दिलं नाही. पण किसनदाचं माझं संबंध आला त्यापासून किसनदा मला कळल्यापासून त्याचा आमचा तासाला दोन दिवसात एक फोन आहे, एवढं आमचं जवळचं संबंध पाहुण्याचं आलं. आणि किसनदा येणाऱ्या काळात तुझी दैवशक्ती इथला सतोबा असेल, मस्कोबा असेल, अतिशय तुम्हाला साथ देईल, परपंचात यश देईल. आणि एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. सबाई सर्जाच चांगलं आहे.